रामकृष्ण हरी माऊली. उद्या आळंदी आणि देहूवरून पंढरीची वारी सुरू होते आहे आणि ह्या वारीमध्ये लाखो संख्येने भक्त त्या ठिकाणी त्या वारीमध्ये सहभागी होत असतात. मला तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट या वारीच्या निमित्ताने सांगायची आहे. ती अशी आहे की तुम्हाला माहिती आहे की या वारीला प्रचंड मोठा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून तर त्याच्या पूर्वीचाही इतिहास आपल्याला या ठिकाणी वारीच्या बाबतीत ऐकायला मिळतो. तुम्हाला माहिती आहे का की आपल्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा या पंढरीच्या वारीचं अनन्यसाधारण असं योगदान आहे. तुम्ही म्हणाल कसं काय? तर ज्या वेळेला 1915मध्ये महात्मा गांधीजी दक्षिण आफ्रिकेमध्ये कृष्णवर्णीयांना न्याय देऊन भारतात आले आणि भारतात आल्यानंतर वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून भारतीयांना न्याय देण्यासाठी त्यांनी आंदोलनात्मक लढा उभारला आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यामधलं जे एक आंदोलन आहे आणि तो म्हणजे दांडी मार्च. आपण जर पाहिलं तर या दांडी मार्चची मुळात संकल्पना ही पंढरीच्या वारीपासूनच मिळालेली आहे. तुम्हाला माहिती आहे की ह्या पंढरीचा वारीचं जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर दांडी मार्चच्या दरम्यानसुद्धा घेण्यात आलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दांडी मार्चमध्ये त्या ठिकाणी हजारो लोक त्या ठिकाणी ज्या वेळेला दांडी मार्चच्या शेवटी त्यांनी ज्या वेळेला हातामध्ये मीठ उचललं त्यावेळेला भारताच्या कानाकोपऱ्यातून सर्व भारतीयांनी आपल्या हातामध्ये सुद्धा मीठ उचललं आणि ते मीठ कशाचं प्रतीक होतं तर हा देश माझा आहे, हा देश माझा आहे आणि हे मीठ आमचं आहे. तर अशा प्रकारची हा देश आपला आहे ही भावना सर्व लोकांमध्ये जागी झाली पाहिजे यासाठी हा दांडी मार्च काढण्यात आला होता. आणि त्याचं जे काही योगदान आहे किंवा त्याचं जे प्रेरणास्थान आहे हे पंढरीचं वारी आहे हे मी तुम्हाला 100% खात्रीने सांगू शकतो. तर चला तर मग पंढरीच्या वारीमध्ये सहभागी होऊया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.